हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला नुकतंच मी एक पुस्तक वाचलं, त्यातले एका थेरपीबद्दल आपल्याशी बोलायचं आहे. का म्हणजे हे आपण घरात करू शकतो आणि ह्यातनं काही नुकसान नाही आहे आणि जगातले कितीतरी लोक मानतात आणि काही लोक म्हणतील हे काय अंधश्रद्धा आहे. ओके, तुम्हाला अंधश्रद्धा वाटत असलं, विश्वास नसला ते करू नका. हे थेरपीमुळे जपानचे वेलनोन लेखक डॉक्टर मेसरू इमटो हे The Hidden Message of Water म्हणून लिहिलेलं पुस्तक आहे, तुम्ही पण वाचू शकता होते. जपानचे डॉक्टर मसरू इमोटो, पुस्तकाचं नाव आहे The Hidden Message of Water. ते म्हणतात पाण्याला पण मेमरी आहे. हे असेलही का म्हणजे आपल्याला माहीत आहे पाणी पण पंचमहाभूतातलं एक आहे आणि आपल्या शरीरात पण पाणी 70 ते 75% पाणी आहे. ह्याच्याशिवाय मला हे असेल म्हणून विश्वास का बसला म्हणजे आपण आपले इंडियातला किंवा आपल्या घरातला लहानपणीपासून आपण मोठे झालेलो असतो. आपल्याला माहीत आहे, आपण गंगेमध्ये गेलो की तुम्ही बघता कसं लोक असं उंजळीत पाणी घेतात आणि जे काही त्यांचे मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत म्हणून देवाला मागतात किंवा गंगा मातेला. तर देवपूजा आपण करताना आपल्याला पाणी लागते, अभिषेक करताना पाणी लागते, संकल्प करताना पाणी लागते, तीर्थ म्हणून आपण काय देतो. त्यामुळे मला वाटलं असेल काही, आपले पूर्वज काही एवढे मूर्ख नव्हते, आपल्याला माहीत आहे. फक्त ते काय केलं चूक म्हणजे तर काही रिटर्न डॉक्युमेंट्स लिहिलेल्या नाहीत, त्यामुळे आता आपल्याला तर कशा बरोबर तरी जोडून बघावं लागते. त्यामुळे ह्यांचं The Hidden Message of Water ह्याच्याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. हे तुम्ही फॉलो केला तर ते म्हणतात तुमचे मनातली इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्हाला मोठं घर घ्यायची इच्छा आहे, तुम्हाला चांगली नोकरी लागायची इच्छा आहे, कुठलीही इच्छा असू दे, ती इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणून मला वाटते करून बघायला काही ते तो खर्च नाही, काही नाहीये. श्रद्धा असली ते करू शकता. आणि ज्यांना वाटते हे अंधश्रद्धा आहे उगीच, तुम्ही लक्ष देऊ नका, सोडून टाका. त्यामुळे मला वाटलं, मी वाचलं, मला वाटलं काहीतरी असेल, मला काही तर कंप्लीट चुकीचं आहे असं वाटलं नाही, म्हणून मला वाटलं हे मी माझे व्ह्युअर्सांबरोबर शेअर करायला पाहिजे म्हणून. इथे मसारू इमोटो काय म्हणतात म्हणजे ते काय केलं, वेगवेगळ्या पाण्याच्या बाटल्या घेतल्या आणि त्या बाटल्यांना वेगवेगळे लिहिलं. एकावर लिहिलं एव्हिएल, एकावर लिहिलं युफुल, एकावर हार्मनी, एकावर thank you, एकावर लव, अफेक्शन, असे वेगवेगळे शब्द लिहून ठेवले आणि ते बघून वेगवेगळे ग्रुप बनवले आणि ते ग्रुपचे लोकांना ते पाण्याकडे बघून ते शब्द म्हणून आत्मसात करायला लावलं. असं ते चालू ठेवलं बरेच दिवस. नंतर ते फ्रीझरमध्ये ठेवून ते याचं बर्फ बनवलं. नंतर ते त्या बर्फावर पण ते रिसर्च केला. हा ते रिसर्च केल्यावर त्यांना कळलं जे काही फिलिंग्स लिहिले होते त्याचे प्रमाणे तो बर्फ पण वेगवेगळे शेपमध्ये आलेलं होतं. त्यांना ते फिलिंग्स ते बर्फात दिसले. म्हणताना त्यांनी एक technique सांगितली, जे काही आपल्याला मिळवायचं आहे, सपोज तुम्हाला मोठं घर किंवा नोकरी किंवा काही मिळवायचं आहे, हा आधी तुम्ही ठरवा, मला काय निश्चित करा, म्हणजे क्लॅरिटी पाहिजे. हां, क्लॅरिटीनं निश्चय करा आणि हे पाणी घ्या, ग्लासमध्ये घ्या, बॉटलमध्ये घ्या, काही घ्या आणि त्या पाण्याकडे बघून सारखं म्हणत राहावा, मला मोठं घर पाहिजे, मला असं पाहिजे किंवा मला अमुक नोकरी पाहिजे. हे ऊर्जा निर्माण होते. पाण्याला ऊर्जा आहे, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, एनर्जी आहे. त्यामुळे ही ऊर्जा त्या पाण्यात उतरते. असं तुम्ही एक 4-5 मिनटं म्हणत जावा. किंवा आरोग्य चांगलं नसलं, काही प्रॉब्लेम असले की माझं हे आरोग्य बरं कर हे म्हणा, काही whatever your will and wish.
आणि हे तुम्ही म्हणता तर सगळं ते पाण्यात जाते असं त्यांचं म्हणणं आहे. नंतर हळूहळू आपल्या फिलिंग्स, आपल्या इच्छा मनात आणून, हो हे मान्य होत चाललेलं आहे, मला हे पाणी हे सर्व काही देते म्हणून तर पाणी पीत जावं. ह्याला बघा 10 मिनटंसुद्धा लागणार नाहीत. रोज सकाळी उठून 10 मिनटं आपण वापरून बघितलं, खरंच होत असलं, चमत्कार होत असला, ते खरीच चांगली गोष्ट आहे. म्हणून मला वाटलं मी हे आपल्याशी शेअर करावं. आणि ह्याच्याशिवाय मला हे का वाटलं म्हणजे मी ॲक्च्युअली बघितलेलं एक उदाहरण आहे. मिरज मेडिकल ह्याला हॉस्पिटलमध्ये, म्हणजे मिशन हॉस्पिटलला वाटते, आमच्या एका ओळखीच्यांची आई ॲडमिट होत्या. ते रोज सकाळी उठायचे, पाणी घ्यायचे आणि ते पाण्यासमोर ठेवून मंत्र म्हणायचे. म्हणजे ते मंत्र, ते पाणी याला मंत्र म्हणायचे ते अगदी चमचे 2 चमचे का, म्हणजे जास्त पाणी जात नव्हतं ते पेशंटला म्हणून. आणि नंतर ते 6 वाजता जायचे आणि ते पाणी त्यांचे आईला पाजायचे. औषधाचं चमत्कार असेल किंवा हे पाण्याचा चमत्कार असेल काही माहीत नाही, त्यांच्या आई अगदी बऱ्या होऊन परत आल्या. त्यामुळे हे माझे मनात, त्यामुळे मला ह्याच्यावर विश्वास बसला असेल, मला माहीत नाहीये. त्याच्याशिवाय आपल्याकडे तीर्थ देतो आपण. तीर्थ म्हणजे काय, एकदा अभिषेक करतो देवाला, संकल्प करताना आपण हातात पाणी घेऊन करतो. त्यामुळे आपले पाण्याला खूप महत्त्व आहे. उदक सोडणे, उदक म्हणजे पाणीच आहे, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे हे पाण्याचं महत्त्व बघितलं किंवा पूर्वीपासूनचे लोकांनी ह्याला दिलेलं काय म्हणून मी रेस्पेक्ट असेल, लव असेल, हे सगळं. आता गंगापूजन आपण करतो, हां, आणि ते गंगेसाठी एवढंच काय, शेवटचे क्षणी आपलं जीव जायचे वेळेला सुद्धा आपले तोंडात गंगा देतात, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे मला वाटलं ह्यांचं म्हणणं, डॉक्टर मॅसरू इमोटो ह्यांचं म्हणणं असेल बरोबर. आणि त्याच्याशिवाय काय आहे, Water technique, वॉटरला मेमरी आहे म्हणतात ते, वॉटरला एनर्जी आहे म्हणतात. हो, water is a form of energy, आपल्याला माहीत आहे. त्यातनंच इलेक्ट्रिसिटी आपण पाण्यातनं निर्माण करतो, म्हणजे it is having energy. त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे, जे काही आपण बोलतो तर सगळं तर पाणी कॅच करते. तुम्ही म्हणता मला चांगली नोकरी मिळू देत, नोकरी, हे तर पाणी कॅच करते आणि नंतर तुम्ही तर पाणी पिता तेव्हा तर पाणी तुमचे सबकॉन्शियस माइंडला हे पुरवते आणि तिथून सगळे कामाला चालना मिळते. आणि in this way law of attraction काम करते किंवा water therapy म्हणा, water technique म्हणा, अशा प्रकारे काम करते असं त्यांचं म्हणणं. आणि ह्याला बरेच लोकांनी पण हे आम्ही फॉलो केले, it works वगैरे लिहिलेलं आहे जगभरातल्या लोकांनी, फक्त इंडियातल्या लोकांनी असं म्हणत नाही मी, जगभरातल्या लोकांनी. त्यामुळे मला वाटलं काही आपण शेअर करूया, ज्यांना विश्वास बसतो, ज्यांना करायचं आहे ते करून बघतील, म्हणून मी शेअर करते. शेवटी विश्वासाचा प्रश्न आहे. आफ्टर ऑल ह्या सगळ्या गोष्टी कशानं घडतात? आपल्या विश्वासानं. आपल्याला विश्वास आहे म्हटलं की तर in the same way frame होत जाते. त्यामुळे जे कोणी हे फॉलो करतात, तुम्हाला ह्याचे रिझल्ट मिळायला लागले की मात्र मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, हो मॅडम मी फॉलो केलं, ह्याचे मला रिझल्ट मिळायला लागले तुम्हाला. Have a good day.